बुलेटिनमध्ये सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. मराठा आंदोलक जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर येते. गेल्या 4 दिवसांपासून जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या 4 दिवसामध्ये जरांगे पाटलांनी काहीच खाल्लेलं नाहीये आणि पाणी देखील त्यांनी प्यायलेलं नाहीये. त्यामुळे आता जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्याची अपडेट आपण पाहतोय. गेल्या 4 दिवसांपासून जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या 4 दिवसात जरांगे पाटलांनी काहीच खाल्लेलं नाहीये आणि पाणी देखील प्यायलेले नाहीये आणि त्यामुळे आता जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चालल्याचं पाहायला मिळत आहे. ही दृश्य देखील आपण पाहतोय. मराठा आंदोलक जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली आहे. डॉक्टर माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याकडनं या प्रकृतीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट घेऊयात. माधव, मराठा आंदोलक जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावल्याचं पाहायला मिळत आहे, कारण गेल्या 4 दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. 4 दिवसांपासून त्यांनी काही खाल्लेलं देखील नाही आणि पाणी देखील घेतलेलं नाही आहे. त्यांच्या प्रकृतीच्या संदर्भातले सध्याचे अपडेट नेमके काय पोहोचतात?
एकतर चौथा दिवस असल्यामुळं त्यांनी पाणी घेतलं नसल्यामुळं त्यांची तब्येत पूर्णतः ढासळलेली आहे, खालावलेली आहे. आज सकाळपासून ते जागचं उठले नाही, ते झोपलेले आहेत. त्यांना बऱ्याच जणांनी आग्रह केला. महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या भागातून महिला आलेल्या आहेत, मराठा समाज आलेला आहे आणि ते सध्या सांगतायत की तुम्ही किमान पाणी तरी घ्या, कारण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या 5 महिन्यांपासून आणि त्यापूर्वी अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहात आणि हा संघर्ष सुरू असताना एक एक लढाई तुम्ही जिंकत आहात. मात्र आता उपोषणा करून आणि या परिस्थितीला पाणी न घेता तुमच्यावर मोठं संकट ओढेल अशी भीती सगळ्या मराठा समाजातील लोकांना वाटते आणि त्यामुळं त्यांचा सगळ्यांचा आग्रह आहे की पाटलांनी पाणी घ्यावं. आपण प्रयत्न करूयात. ते गेल्या काही दिवसांपासून पाणी घेणार सुद्धा नाही असं ठामपणे सांगितलेलं होतं. आता लोकांची विनंती आहे, मी थोडा प्रयत्न करतोय, ते काही बोलतात का, कारण महाराष्ट्रभरातले लोक इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांना विनंती करतायत, पण त्यांची प्रकृती खालावली, आवाज पूर्णतः गेलेला आहे, घसा सुद्धा त्यांचा चालत नाही.
अगदी अगदी
पाटील, मला एक थोडं माझा साधा प्रश्न आहे, महाराष्ट्रभरातले लोक इथं पाणी घ्यायचा आग्रह करतायत, तुम्ही मात्र कुठलाही रिप्लाय देत नाहीत. तुमचा आवाज सुद्धा येत नाही, तुम्ही काय सांगाल या सगळ्यांना? पाटील आता कुठल्याही मनस्थितीमध्ये नाहीत किंवा त्यांच्या बोलण्यात घसाला सुद्धा कोरड पडलेली आहे आणि बोलण्याची त्यांच्या त्राण राहिलेला नाही अशी स्थिती आहे. आणि बघा, इतक्या मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून लोक इथं आलेले आहेत.
अगदी
त्या महिलांशी बोलूयात, काय म्हणतात?
अगदी माधव, महत्त्वाचे अपडेट या आंदोलनाच्या संदर्भातले तुम्ही पोहोचवलेले आहेत.